प्रेक्षक हो नमस्कार. तर चला मग सुरू करू आजचा भाग. आला होळीचा सण लय भारी या गाण्यावर सायली आणि अर्जुन रंग लावून डान्स करत असतात आणि सगळे त्यांच्याकडे पाहत असतात, जणू काही त्यांना कधी त्यांनी पाहिलंच नव्हतं. आणि ते दोघं पण असे डान्स करतात की त्यांना त्यांचे पण भान नसतात आणि आपल्याला ते पाहायला भेटते. आणि इकडे जानकी विचारत असते, ती मनाशीच बोलत असते की काय अवस्था झाली आहे माझ्या घराची. दरवर्षी किती उत्साह असायचा, सगळे एकमेकावर आनंदाचे रंग उधळायचे, मस्ती करायचे, मजा करायचे, पण आज या घराचा बेरंग झालाय. या घरातला आनंद, या घरातले रंग पुन्हा येऊ दे रे देवा, ती अशी देवाला मनोमन प्रार्थना करत असते. सौमित्र आणि अवंतिका येतात आणि सौमित्र विचारतो, कसला विचार करतेस वहिनी? आणि जानकी म्हणते, नानांचा. किती दिवस झाले नाना गायब आहेत, कुठं असतील, कसे असतील? आणि आईला धीर देता देता तर माझा धीर सुटत चाललाय. आणि ऋषिकेश ते पण आतमध्ये जाऊन बसलेत आणि आईची तर अवस्था काय मला बघवत नाहीये. आणि अवंतिका म्हणते, शांत व्हा वहिनी. आणि जानकी म्हणते, कसं शांत हो सांग ना, मला खूप अस्वस्थ वाटतंय गं. मला माहिती आहे तुम्ही दोघं खूप प्रयत्न करतायत, पण कधी सुटणार आहेत ते मला तर काहीच कळत नाहीये. काय चाललंय, कोणाची दृष्ट लागली आहे माझ्या घराला? आणि सौमित्र म्हणतो, अजून एक दिवस, बेल्सचे पेपर रेडी आहेत, उद्या कोर्ट उघडलं की मी बेल्सचे पेपर सबमिट करेल. जानकी म्हणते, ऋषिकेश सुटतील, पण नानांचं काय? नाना कधी सापडणार आहेत भाऊजी आपल्याला? आणि अवंतिका फोनवर काहीतरी करत असते. जानकी विचारते, तुमचे ते खबरी त्यांना विचारलंय का तुम्ही? काही लागलंय का हाती? आणि सौमित्र म्हणतो, अजून तरी काय कळलेलं नाहीये वहिनी. सौमित्र म्हणतो, पण मी स्वतः प्रयत्न करतोय ग, रात्री पण गेलो होतो, कारण अशा मुवमेंट्स ना दिवसापेक्षा रात्री होतात. आणि तो अवंतिकाला विचारतो, आवी तुला काही कळलंय का? अवंतिका म्हणते, मी सगळ्या फ्रेंड्सला आणि सोशल मीडियावर नानाचा फोटो सेंड केलाय, त्यावर आपले नंबर्स पण दिलेत, काही ना काहीतरी अपडेट असेलच, ती आपल्याला सापडणारच आहे आणि कळणारच आहे. आणि अवंतिका म्हणते, आता नाही तर सापडले, उद्या तरी नक्कीच काहीतरी कळेल. आणि जानकी म्हणते, सापडायलाच पाहिजेत, देवी आई सगळ्यांच्या प्रयत्नाला यश दे. आणि बाहेरून आवाज येतो, होळी रे होळी पुरणाची पोळी, होळी रे होळी पुरणाची पोळी, होळी रे होळी पुरणाची पोळी.
होळी रे होळी पुरणाची पोळी, होळी रे होळी पुरणाची पोळी, होळी रे होळी पुरणाची पोळी.
आई आणि ओवी रंग उधळत असतात. आई म्हणते, कुठे गेले सगळे? ओवी बोलव त्यांना इकडे. आणि इकडे अर्जुन सायलीच्या मागे रंग लावण्यासाठी पळत असतो. खूप धुमाकूळ घालतात. आणि आशीर्वाद बंगल्यात जानकी म्हणते, इतक्या वर्षात आज पहिल्यांदा असं होतंय की आईला असं हसताना खेळताना बघून मला आनंद मात्र होत नाहीये. आणि आजी नात्या दोघी रंग खेळत असतात. शरू येते आणि पाहते आणि तिकडून ऐश्वर्या पण येते आणि ऐश्वर्याच्या म्हणजे आईच्या हातातली प्लेट ऐश्वर्या खालून वर मारते आणि खूप जोराची ती प्लेट खाली पडते आणि त्यातला रंग सगळीकडे पसरतो. आणि ओवीला ओरडून बोलते, अक्कल नाही तुला, धुरवड खेळतेस तू, इथे घराला सुतक लागली आणि तू काय रंग उडवतेस? आणि आई ऐश्वर्याला म्हणते, काय झालं, असं का वागतात का लहान मुलीशी, असं बोलतात का? आणि ऐश्वर्या म्हणते, तिचं नशीब चांगलं आहे की मी फक्त तिच्याशी बोलले, नाहीतर चांगलंच बदडून काढलं असतं हिला.
आणि जानकी येते, म्हणते, हात तर लावून दाखव माझ्या मुलीला, नाही तुझा हात तोडून हातात दिला तर याद राख. तुला कळतंय का काहीतरी? घरात काय चाललंय याचं भान तरी ठेव. ऐश्वर्या म्हणते, घरात काय चाललंय, काय सुरू आहे भान तुला नाहीये का? अगं हिला काही कळत नाही, ही तर लहान आहे, तुला नाही लाज वाटत? अगं इथं माझे सासरे वारलेत, सण काय साजरे करताय तुम्ही? आणि आई म्हणते, सासरे वारले? सासरे वारले म्हणजे म्हणजे नाना वारले? अगं काही काय बोलतेस तू? अगं हा रंग आणायला गेलेत, ओवीला सांगून गेलेत, हो ना ओवी? आणि अवंतिका, ओवी तू इथं ये म्हणून अवंतिका ओवीला कवटाळून घेते. आणि ऐश्वर्या म्हणते, सारंग बघताय ना तुम्ही? अहो आई कंप्लीट गेल्यात. आणि शरूताई, अहो बघा आईंना काहीच कळत नाहीये, पण हिला आणि ह्या दोन वकिलांना तर कळतंय ना. अवंतिका ओवीला म्हणते, तू घाबरू नकोस हां. ऐश्वर्या म्हणते, पण आईने ही लोक खरं काय सांगतच नाहीत. आणि आई भानावर या, नाना आता या जगात नाहीयेत. आई म्हणते, पुन्हा असं काही बोललीस ना तर जीव घेईल मी तुझा. आणि ऐश्वर्या सारंगच्या मागं जाते आणि सारंग आई म्हणतो. आणि आई म्हणते, सांग तुझ्या बायकोला नानाबद्दल काय बोलते ती? सणाच्या दिवशी असं बोलतात का? आणि ऐश्वर्या म्हणते, सारंग आई जीव घ्यायच्या गोष्टी करतायत. तुम्ही आत्ताच्या आता ॲम्ब्युलन्सला फोन करा, ह्यांना हॉस्पिटलमध्ये भरती करा. अहो या सगळ्यांना मारून टाकतील. आणि जानकी म्हणते, ऐश्वर्या अगं काय करतेस हे? निदान त्यांच्या आजारपणाची खिल्ली तरी उडवू नकोस. आणि सारंग म्हणतो, वहिनी हा आजारपण नाहीये, आईच्या मनावर परिणाम झालाय. आणि ओवी अवंतिकाला विचारते.
काका काय बोलतो?
अवंतिका म्हणते, आजीला बरं नाहीये ना पिल्लू, आजी बरी होणार आहे, तू काही टेन्शन घेऊ नको. आई म्हणते, नानांना काही झालेलं नाहीये, ते जिवंत आहेत. तुम्ही या बाजारातून आणि सगळ्यांना रंग लावा म्हणजे सगळ्यांचा विश्वास बसेल. आणि जानकी म्हणते, आई स्वतःला त्रास करून घेऊ नका, आहेत नाना आहेत. आणि शरू म्हणते, वहिनी बास कर आता, खरं काय ते तिला सांग, तिची अवस्था बघ. आई म्हणते, मला काही होणार नाहीये शरू, नाना जिवंत आहेत, जिवंत आहेत नाना, तोपर्यंत मला काहीच होणार नाही. आणि शरू आईजवळ येते आणि रडत रडतच म्हणते, आई नको ना असं वागूस, कशी कशी वागतेस तू, बस कर ना आई. आणि आता ना ह्या जानकी वहिनीचं तू काहीच ऐकू नकोस, नाना नाहीत येणार परत, त्यांची वाट बघणं सोड, नाहीत ते या जगामध्ये. आणि लगेच आईने शरूच्या कानाखाली वाजवते आणि म्हणते, काय बोलतेस तू शरू? ज्या बापाने तुला लहानाचं मोठं केलं, तुझ्यासाठी एवढ्या खास्ता खाल्ल्या आणि तू त्यांच्याबद्दल असं अभद्र बोलतेस, लाज नाही वाटत तुला? आणि तिला ढकलून देते. आणि ओवी म्हणते,
काय करतायत हे सगळे?
अवंतिका म्हणते, बाळा नाना हरवलेत ना म्हणून सगळ्यांना जरा टेन्शन आले, तू काही टेन्शन घेऊ नकोस हां. आई म्हणते, तुम्ही जे काही बोललायत ना ते मला अजिबात मान्य नाहीये. जानकी, नाना आहेत, येतील एवढ्यात, रंग आणायला गेलेत. ओवीला सांग, कित्येकदा सांगूनही असंच बोलतायत परत परत. आणि ऐश्वर्या म्हणते, सारंग बघितलं ना तुम्ही, बघा बघा, अहो ह्या जानकीमुळे दुसऱ्यांदा आईने शरूताईवरती हात उचललाय हो. आणि लगेच शरू म्हणते, झालं तुझं मनासारखं, हेच हवं होतं ना तुला? जानकी म्हणते, नाही वंस. आणि शरू म्हणते, आता काही बोलू नकोस.
ही जी आईची अवस्था झालीये ना, ह्याला पूर्णपणे तू जबाबदार आहेस. तुला खरं काय ते सांगता येत नाहीये आणि ती खोट्याला खरं मानून बसलीये. आणि दातं खाऊन शरू म्हणते, अगं तिची अवस्था बघ, तुला मजा येते का हे सगळं बघून? ऐश्वर्या म्हणते, अहो मजा येणारच ना, या बाईने खूप मजा येणार आहे नाही का? आईने हिला घराबाहेर काढलं होतं ना, म्हणून ही बाई आईच्या आजारपणाबरोबर खेळतीये. आणि सौमित्र उठतो आणि म्हणतो, ए बाई बस कर ना, तोंड नाही दुखत का तुझं? आणि शरू, काय गं, कोणावर विश्वास ठेवतेस तू? तुला काय वाटतं जानकी वहिनी आईला त्रास देतेय? शरू म्हणते, हो. सौमित्र म्हणतो, हो काय हो, ती आईचं मन जपतीये, तुमच्या असल्या वागण्याने ना आईला त्रास होतोय. आणि ऐश्वर्या म्हणते, अच्छा, म्हणजे माझ्यामुळे आईला त्रास होतोय, पण तुमची जानकी वहिनी आईंना सांभाळतीये, सांभाळण्याच्या नावाखाली लपवाछपवीच जास्त करतेय. आता हिने आउटहाऊसमध्ये कोणाला तरी लपवून ठेवलंय, विचारा विचारा ना. आणि सगळेजण जानकीकडे पाहतात. बोल ना बोल, तू आणि तुझा नवरा तुम्ही जे लोक करताय ना, तुम्हाला काय वाटतंय ते मला कळणार नाही? मला सगळं कळतं. सांग तर तुमच्या आउटहाऊसमध्ये कोणाला लपवून ठेवलंय सांग. आणि जेव्हा नाना घरातून गायब झाले तेव्हा तुम्ही सकाळी सकाळी कुठं गेला होतात? अवंतिका म्हणते, ऐक ना ऐश्वर्या. आणि ऐश्वर्या म्हणते, ए वकिलीनबाई, आता इथं माझी केस सुरू आहे, तुझं तोंड बंद ठेव. या गुन्हेगारांची कोणीही वकिलीगिरी करणार नाही. खूप खरेपणाचे झेंडे घेऊन मिरवते ना, मग आता सांगा खरं काय ते. आणि जानकी म्हणते, आई चला आत चला. ऐश्वर्या म्हणते, पळ काढतेस, त्या दिवशी पण अशीच पळालीस ना आणि आमच्या नानांना गायब केलंस. आणि जानकी म्हणते, पुन्हा जर असं बोललीस ना, रंगाने नाही माझ्या हाताने लाल करेल तुला. ऐश्वर्या म्हणते, काय करायचं ते कर, पण त्या दिवशी कुठं गेली होतीस ते सांग. खूप रागात जानकी तिच्याकडे पाहत असते आणि ओवी म्हणते,
आई, मला भीती वाटते, आत चल ना.
ऐश्वर्या खूप गोडीत ओवीला म्हणते, अगं का भीती वाटतीये? सगळी घरातलीच माणसं आहेत ना, तुझ्या आईला खरं काय ते सांगू दे, मग आपण सगळ्यांच आत जाऊया. आणि जानकीला म्हणते, सांग लवकर सांग. आणि म्हणते, तू अशी नाही ऐकणार. आणि ओवीच्या हाताला पकडते आणि जानकीसमोर उभा करून जानकीचा हात ओवीच्या डोक्यावर ठेवते आणि म्हणते, तुला तुझ्या मुलीची शपथ आहे, सांग. आणि जानकी म्हणते, हो, आउटहाऊसमध्ये मी एक जणाला लपवून ठेवलं आहे. आणि सारंग म्हणतो, बघितलं. आणि ओवीला घेऊन आत जाते आणि सौमित्र आणि अवंतिका आईजवळ जाऊन आईच्या हाताला धरून मध्ये चल असं म्हणतात. आणि घरामध्ये ऐश्वर्या म्हणते, कळलं ना सौमित्र भाऊजी, जिच्या चारित्र्याचे पवित्र्याचे तुम्ही गोडवे गात असताना तिनेच आज तुमचं तोंड कडू केलंय. गंमत काय आहे, आधी या घरात तिला टोकापर्यंत कोणी नेलंच नाही, चॅलेंज कधी दिलंच नाही ना. या जानकीला त्या प्रदर्शनातल्या बाहुल्यासारखंच अच्छा अच्छा करत माना हलवत दुसरं जमतंय काय? बाप दाखवा नाहीतर श्राद्ध घाला असं कोणी हिला विचारलंच नाही. जर का विचारलं असतं ना तर कळलं असतं की हिच्या हिच्याकडे बापच नाहीये. या तुमच्या जानकी वहिनी खऱ्याचा झेंडा घेऊन मिरवणाऱ्या याला काय म्हणतात माहितीये? खाली मुंडी आणि पाताळ धुंडी. जानकी म्हणते, ऐश्वर्या, शब्द सांभाळून वापर. मी जे काही केलंय त्याने कोणाचंही नुकसान होणार नाहीये, झाला तर फायदाच होणार आहे. आणि सौमित्र म्हणतो, आणि यामागे माझा कोणताच स्वार्थ नव्हता. मला फक्त ह्या मधुभाऊला मदत करायची होती. माझ्यावर विश्वास ठेवा. आणि सौमित्र विचारतो, मला सांग मधुभाऊ कोण आहेत? आणि जानकी सांगते, मी आणि सायली ज्या आश्रमात लहानाचे मोठे झालो, ज्यांनी आम्हाला वडिलांसारखी माया दिली. ऐश्वर्या म्हणते, नाही नाही, अशी अर्धवट माहिती नाही द्यायची. ते कोण आहेत हे कळलंय आम्हाला, पण त्यांना का लपवलंय हे सांग. आणि जानकी म्हणते, त्यांच्यावर खुनाची केस आहे. आणि ऐश्वर्या टाळी वाजवते आणि म्हणते, घ्या. आणि शरू म्हणते, खुनी? सारंग म्हणतो, काय बघितलं का रे प्रताप तुमच्या आदर्श जानकी वहिनीचे? आणि अवंतिका म्हणते, तुम्ही एका खुनी माणसाला आपल्या घरी आश्रय दिलाय? जानकी म्हणते, अवंतिका, एखाद्या माणसावर जर खुनाचा आळा असेल तर तो खुनी ठरत नाही. ऋषिकेशवर पण खुनाचा आळा आहे. केलाय का त्यांनी खून? नाही ना? आपल्याला माहितीये त्यांनी काहीच केलेलं नाहीये. तसंच माझ्या मधुभाऊने पण काहीच केलं नाही. माझ्यावर विश्वास ठेवा. अवंतिका म्हणते, वहिनी ते सस्पेंड आहेत ना, तरीही तुम्ही त्यांना घरी लपवलंय. काही झालं तरी एका आरोपीला घरी आसरा देणं हे गुन्हाच झाला. आणि हे सगळं तुमच्या आणि ऋषिकेश दादाच्या अगेन्स्ट येऊ शकतं. वहिनी, एवढं मोठं पाऊल उचलण्याआधी एकदा तुम्हाला विचारावंसं नाही का वाटलं? आणि जानकी म्हणते, विचारलं असतं तर तुम्ही परमिशन दिली असती मला? नाही ना? मला याबाबतीत कोणालाच काहीच विचारायचं नव्हतं, कारण मी ठरवलं होतं. मला पर्यायच नको होता. मधुभाऊ माझे वडील आहेत. अनाथ आश्रमात त्यांनी मला लहानाचं मोठं केलंय, मला शिकवलंय, माझ्यावर संस्कार केलेत. कधीच कुठल्या गोष्टीची कमतरता भासू दिली नाही. आणि आता ह्यावेळी त्यांना सुरक्षित ठेवणं माझं कर्तव्य आहे. माझ्या सुरक्षेच्या दृष्टीने योग्य आहे असं मला वाटलं, म्हणून मी ते कोणाला सांगितलं नाही. आणि अवंतिका, तू मला कायदा सांगतेस, पण देव ना करो जर समज तुझ्या बाबांच्या बाबतीत असं काही झालं तर कायद्याने वागली असतीस का तू? की बाबांना वाचवलं असतंस? सांग. सांगा भाऊजी मला. मला माहिती आहे आपण कायद्याचा मान राखतो, आपण सगळे नियम पाळतो, पण शेवटी कायदा कायद्याच्या ठिकाणी आणि नातेसंबंध त्यांच्या ठिकाणी. आणि मी माझ्या नातेसंबंधांना प्राधान्य देईन. आणि सौमित्र विचारतो, मधुभाऊ कुठे आहेत? आणि जानकी म्हणते, आउटहाऊसमध्येच आहेत. आणि शरू म्हणते, काय? आणि सारंग म्हणतो, बघितलंस ना? सौमित्र म्हणतो, माझा सल्ला ऐकशील ना तर अर्जुन आणि सायलीताईकडे त्यांना परत पाठवून दे. तुझ्यासाठी आणि दादासाठी हे चांगलं राहील. दादा ऑलरेडी कायद्याच्या कचाट्यामध्ये सापडला आहे आणि हा अजून एक आरोप लागला तर त्यांच्यावर वहिनी प्रॉब्लेम कमी होणार नाहीत, वाढत जातील. आणि ऐश्वर्या म्हणते, चला सगळ्यांना कळलं तर तुमच्या लाडक्या जानकी वहिनीने खुनी माणसाची मदत केलीये. आणि जानकी म्हणते, ते खुनी नाहीयेत. ऐश्वर्या म्हणते, ते अजून सिद्ध व्हायचंय. आणि जानकी म्हणते, सिद्ध होईपर्यंत तरी गप्प बस. ऐश्वर्या म्हणते, नाही. तू गप्प बसतीस का? आज मीही गप्प बसणार नाही. आणि आई म्हणतात, माझं डोकं जड झालंय, मला काही सुचत नाहीये, भीती पण वाटतीये मला. मधुभाऊ कोण आहेत गं? ते आले ना मी विचारीन त्यांना. माझं डोकं जड झालंय. आणि जानकी जवळ येते आणि म्हणते, आई शांत व्हा.
आणि चला आतमध्ये. आणि सौमित्र म्हणतो, तुला जरा पण शांत बसवत नाही ना गं? मजा येते ना हे सगळं करताना? आईसमोर तमाशे करायची काय गरज होती तुला? आणि शरू सौमित्रला म्हणते, डोकी बिकी फिरलेत का रे तुमची? आताच ऐश्वर्यानं खरं काय ते वदवून घेतलंय ना, आणि आता तुम्ही तिलाच बोलताय, कमाल आहे बाबा तुमची. आणि अवंतिका म्हणते, हे सगळं काय चाललंय ना मला खरंच काही कळत नाही. आणि सौमित्र म्हणतो, मला एवढंच कळतंय की नाना सापडले पाहिजेत आणि ऋषिकेश दादा सुटला पाहिजे. मला या दोघांचीच काळजी आहे. आणि इकडे महिपत त्याच्या माणसाला म्हणतो, तुम्हाला तरी आठवतंय का किती वर्षापासून मी तुम्हाला पोसतोय? तुम्ही तुरुंगात गेले की पैसे भरून जामिनीवर मी सोडवतो. तुमच्या घरच्या सगळ्या फॅमिलींना मी सांभाळतो. तुमच्या पोरांच्या शाळेचा फिसा मी भरतो. आता ह्या सगळ्यांची परतफेड करायची वेळ आली आहे. कशी करणार? त्या रणदिवेच्या आउटहाऊसमध्ये ते थेरडं मधुकर पाटील लपून बसलंय. त्याला माझ्यासमोर आणून उभं करायचं. जिवंत उभं करायचं. त्याला मी मारणार. कबुलीजबाबावर त्यानं सही केली रे केली की मी त्याला गोळी घालणार. आणि ह्याच्यामध्ये जर चूक झाली तर तुम्हा सगळ्यांना मी गोळी घालणार. त्याचे माणसं म्हणतात, नाही साहेब, आम्ही आणतो त्याला उचलून. महिपत म्हणतो, आणायलाच लागेल. त्यातला एकजण म्हणतो, दोघंजण अर्जुन सुभेदाराच्या घरावर लक्ष ठेवा. महिपत म्हणतो, अर्जुन सुभेदाराच्या घरावर लक्ष मी ठेवतो स्वतःहून. मला ह्या टायमाला कुठलीच चूक परवडणार नाही. निघा निघा. आणि महिपत स्वतःशी म्हणतो, अर्जुन सुभेदार, रंगाचा दिवस रंगाचा, ह्या रंगाचा बेरंग करायला मी येतोय, सावध राहा. आणि ऐश्वर्या तिच्या डॅडाला फोन लावते आणि ऐश्वर्या म्हणते, डॅडा, मी तुम्हाला जो फोटो पाठवला होता त्या म्हाताऱ्या माणसाचा, मधुभाऊचा, त्याच्याबद्दलची सगळी माहिती मी जानकीच्या तोंडून वदवून घेतलीये. आणि ते सगळं सांगते जे जानकीने सांगितलेलं असतं. आणि सयाजी म्हणतो, मी पण त्याची सगळी माहिती काढली आहे. महिपत पण त्यालाच शोधत आहे. आणि ऐश्वर्या विचारते, कोण महिपत? सयाजी म्हणतो, माझा लहानपणचा दोस्त, त्यानं नाण्याला गायब केलंय तो महिपतचा दुश्मन आहे, त्यालाच शोधतोय तो. आणि आता त्याची परतफेड करायची मला संधी मिळाली आहे. ऐश्वर्या म्हणते, ओके. म्हणजे आता जानकी आणि ऋषिकेश मिळून सायलीच्या बापाला वाचवलंय आणि लपवलंय इथे. आणि म्हणतो, आता मला ह्या सगळ्यांचं टोटल लागलंय. आणि म्हणते, मला सांगा तुम्ही काय करायचं ते मी करते. आणि सयाजी म्हणतो, आता त्याचे गुंड येतील आणि त्या म्हाताऱ्याला धरतील. तू फक्त एकच काम कर, जेव्हा ते गुंड येतील ना तेव्हा त्यांना तिथं घेऊन जायचं आणि मधुभाऊला जिथं लपवलंय ना ती जागा फक्त त्यांना दाखवून द्यायची बास. आणि ते गुंड अर्जुन सुभेदाराच्या दारापर्यंत येऊन गाडी घेऊन येतात आणि महिपत सहित ते गाडीमध्ये असतात. आणि महिपत म्हणतो, त्या नवरा बायकोला काय नाचायचं ते नाचू द्या, फक्त घराच्या समोर ते घराच्या बाहेर पडू नयेत आणि ते आपल्याला ते थेरडं पकडण्यामध्ये कसलीही अडचण येऊ नये. त्याला पकडून माझ्यासमोर घेऊन या. सही झाली रे झाली की त्याच्या डोक्यात गोळी मी घालतो.